सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या मुख्य शाखा सांगलीसमोर माजी बँक कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या सिद्धेवाडी सावळज शाखेत 2 दशकाहून अधिक काळ प्रामाणिकपणे सेवा बजावलेले माजी कॅशियर श्री ज्ञानेश्वर कुंडलिक गवळी यांनी अन्यायकारक कारवाईमुळे सेवेतून काढण्यात आल्याच्या निषेधार्थ मुख्य कार्यालय सांगलीसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. श्री गवळी यांनी दिनांक 3 मे 1999 रोजी बँकेच्या सेवेत प्रवेश केला. जवळपास 21 वर्ष कोणताही डाग न लागता काम केल्यानंतर दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी त्यांच्यावर आरोपपत्र ठेवण्यात आले. त्यानंतर कोणतीही निपक्ष चौकशी न करता केवळ काही व्यक्तींनी केलेल्या तक्रारीवर आधारित कारवाई करून दिनांक 17 ऑगस्ट 2020 रोजी त्यांना सेवेतून कमी करण्यात आले. गवळी यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की मी कोणताही गैरव्यवहार, अपहार किंवा गैरवर्तन केलेले नाही. बँकेला बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्या सेवाकाळात घडलेले नाही. माझ्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेऊन स्टाफमधील श्री नानासो बजरंग पाटील व श्री सुखदेव दादू हाके यांनी माझ्यावर खोट्या तक्रारी केल्या. सदर खातेदाराची व इतर सहकाऱ्यांची चौकशी न करता थेट माझ्यावर कारवाई करण्यात आली. ही बाब पूर्णतः अन्यायकारक आहे. त्यांनी मागणी केली आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल व निपक्ष चौकशी करण्यात यावी. संबंधित खातेदारांना व तक्रारदार स्टाफ सदस्यांना समक्ष बोलावून खरी परिस्थिती बाहेर आणावी. माझ्यावर ठेवलेले खोटे आरोप मागे घेऊन सेवेत पुन्हा घेण्यात यावे, अन्यथा मला न्याय मिळवून देण्यासाठी शासनाने हस्तक्षेप करावा. गवळी यांनी सांगितले की न्याय मिळेपर्यंत मी हे आमरण उपोषण सुरू ठेवणार आहे.
ज्ञानेश्वर पुंडलिक गवळी, शाखा सिद्धेवाडीकडे कॅशियर म्हणून काम करत होतो. 5/4/17 रोजी 79,300 सुरेश अरुण शिंत्रे यांनी त्याचा अपहार केलेला आहे. पण माझ्यावर खोटे आरोप करून 79,300 अपहार मी केला असं म्हणून पत्र देऊन 17/8/2020 रोजी बँकेनं त्यांना सोसायटी किंवा शाखेकडील माणसांना न बोलवता माझ्यावर अन्याय करून मला बँकेतून कमी केलेलं आहे. तरी माझ्या जीवास काही धोका झाल्यास सर्वस्वी जबाबदारी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे काटे साहेब, MD साहेब तसेच संचालक बॉडीची राहील.
मुख्य कार्यालय सांगलीसमोर सुरू असलेल्या या आंदोलनामुळे कामगार, बँक कर्मचारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. प्रामाणिक सेवा करूनही खोट्या तक्रारीच्या आधारावर अन्याय झाल्याने गवळी यांना न्याय मिळणार का, याकडे जिल्ह्यातील जनतेचे लक्ष लागले आहे. सेवकवाणी प्रतिनिधी सॉरी रिटेक. सेवकवाणीसाठी प्रतिनिधी मानतेश कांबळे.